नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाळणीला सॉक्स घातल्यानंतर त्याचे काय फायदे या ठिकाणी होऊ शकतात हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात आणि तुमचा या ठिकाणी फायदा देखील होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली जी टिप्स होणार आहे ती म्हणजे हिरव्या मिरच्यांसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण हिरव्या मिरच्या मसाल्यामध्ये भाजीमध्ये अशा कट करून टाकतो, त्यावेळेस काय होतं की त्याच्या ज्या बिया असतात त्या आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर एक प्रकार जलन तयार होते पोटामध्ये आणि लहान मुलांना देखील याचा खूप त्रास होतो. तर अशा वेळेस आपण ह्या ज्या बिया आहे ह्या सेपरेट कशा करायच्या ही याची एक सोपी ट्रिक या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघू शकता जी पण हिरवी मिरची आपण घेणार आहोत तिला असं व्यवस्थित हातावरती आपल्याला थोडंसं प्रेस करून चोळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये करत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि बघू शकता आपल्याला जो समोरील जो भाग असतो मिरचीचा देठाच्या साईडचा तो या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे आणि अगदी आरामात त्यातल्या ज्या बिया आहेत त्या या ठिकाणी निघतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण ज्यावेळेस अशी जी मिरची आहे ती डायरेक्टली जर भाजीमध्ये टाकली तर त्यामधल्या ज्या बिया असतात त्या आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर त्यापासून खूप जलन तयार होते. मोठ्या माणसांचं तर ठीक असतं, परंतु लहान मुलांना या बियांपासून पोटामध्ये खूप त्रास होतो, पोट दुखायला देखील सुरुवात होते. तर असं होऊ नये तर त्यासाठी तुम्ही पोह्यांमध्ये किंवा इतर कुठे भाजीमध्ये अशा जर कट करून मिरच्या टाकत असाल तर ही प्रोसेस तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. आता मी अगदी दुसरी मिरची देखील तुम्हाला या ठिकाणी त्यातल्या बिया काढून दाखवत आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, करायला देखील सोपं आहे आणि वेळही कमी लागतो. बघू शकतात पूर्ण ज्या बिया आहे ती मी या ठिकाणी काढलेल्या आहे. आता आपण लाल मिरचीमधल्या तर बिया इझी काढू शकतो वाळलेल्या मिरचीमधल्या, परंतु अशा ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्यामधल्या बिया देखील तुम्ही अशी ट्रिक वापरून नक्की काढू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची useful tips आहे ती म्हणजे बिस्किटच्या पुड्यांसाठी. आता काय होतं की लहान मुले असं बिस्किट खाल्लं की पूर्ण पुडा संपवत नाही, त्यातले अर्धी बिस्किटं तशीच राहतात आणि अशा वेळेस आपण ही बिस्किट अशीच कुठंतरी ठेवून दिलं की त्यामध्ये पाली जाण्याची भीती असते किंवा मुंग्या किंवा ते जे बिस्किट आहे ते खराब होण्याची भीती असते. तर असं होऊ नये तर याला एअरटाईट कसं ठेवायचं ते आपण या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघू शकता त्यासाठी आपल्याला पाहिजे आहे बॉलपेनचं जे टोपण असतं ते ते सर्वांच्याच घरी असतं आणि आपण पेन संपला की याचं जे टोपण असतं ते फेकून देतो, परंतु तुम्ही जर हे टोपण फेकून न देता जर त्याचा असा रोजच्या कामामध्ये जर फायदा करून घेतला तर नक्कीच तुमचे काम या ठिकाणी सोपे होऊ शकते आणि पैशाची देखील बचत या ठिकाणी होऊ शकते. आता जो पण भाग आपला पुड्याचा संपलेला आहे बघू शकता तशा प्रकारे त्याला व्यवस्थित पूर्ण फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जो वरच्या साईडचा भाग आहे त्याला अशा प्रकारे जे बॉलपेनचं जे टोपण असतं ते त्याला अडकवायचं आहे आणि रिझल्ट बघा, अगदी आरामात आपण हे लावू शकतो आणि पूर्ण एअरटाईट हा पुडा या ठिकाणी तयार झालेला आहे. यामध्ये कुठलेही प्रकारचे कीटक किंवा मुंग्या किंवा पाल जाणार नाही. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली दुसरी जी टिप्स आहे ती म्हणजे गाळणीसाठी. आता बघू शकतात या ठिकाणी आपण गाळणी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे टेल्कम पावडर. आता तुम्ही कुठलंही तुमच्याकडे जे सुगंधित पावडर असेल ते या ठिकाणी घेऊ शकतात. तुम्हाला वाटेल एक्सपायरी झालेलं जरी तुमच्याकडे सुगंधित पावडर असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे खाण्याचा जो सोडा असतो तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. अगदी चिमूटभर सोडा मी यावरती टाकलेला आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला यात टाकायची आहे ती म्हणजे कापूर. जी आपण पूजेसाठी कापूर वापरतो त्याची एक वडी मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे तिची जी पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला ती यामध्ये टाकायची आहे. आता गाळणीचा उपयोग मी या ठिकाणी का करत आहे की गाळणीमुळे जे जे पण आपण मिश्रण टाकलेलं आहे सर्व गोष्टी मिक्स होतील यासाठीच मी गाळणीचा या ठिकाणी वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे सॉक्स. तुम्ही गाळणीचा वापर नाही केला तरीही हरकत नाही, तुम्ही डायरेक्टली देखील या गोष्टी सर्व टाकू शकतात, परंतु मला वाटलं की सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे म्हणून मी याला व्यवस्थित गाळणीमध्ये चाळूनच त्यामध्ये टाकत आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला जुना जो सॉक्स आहे त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकायचं आहे. तुम्ही हवं तर बघू शकतात आपण सॉक्सचा वापर या ठिकाणी का केलेला आहे, कारण की सॉक्समध्ये छोटे छोटे असे होल असतात की ज्यामुळे आपला जो मटेरियल यामध्ये टाकले आहे त्याचा व्यवस्थित आपल्याला फायदा होईल. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते बघूया. आपल्या घरामध्ये असे खूप सारे जुने कपडे आपण एका ठिकाणी ठेवलेले असतात किंवा कपाटामध्ये आपले काही कपडे असतात जे की आपण रोज रोज धुवत नाहीत. तर अशा वेळेस काय होतं की त्यामध्ये दुर्गंध तयार होतो आणि एक बॅड स्मेल यायला सुरुवात होते. तर असं होऊ नये तर फक्त आपल्याला हे जे सॉक्समध्ये टाकलेलं जे मटेरियल आहे ते व्यवस्थित कपाटाच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता सॉक्समुळे काय होणार आहे, त्यामधलं जे आपण सुगंधित पावडर आणि ज्या गोष्टी ॲड केलेलं आहे त्याचा व्यवस्थित हळूहळू स्मेल या कपड्यांमध्ये दुर्गळत राहील आणि जो आहे आपला बॅड स्मेल जो आहे तो नक्कीच निघून जाईल. I hope की तुम्हाला हा पण